या राज्यातला मराठा समाज स्वतःच्या लेकरासाठी एकत्र आलाय. मराठा समाज कधी एकत्र येत नव्हता आणि बंद पडे. हॅलो, अरे बंद पडे.
Hello hello.
Hello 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 hello.
Hello hello.
Hello, आवाजच जात नाही, आवाजच नाही ना. हॅलो, असे कसे माईक लावलेत? रोडवरचे. हॅलो हॅलो, मला तर कळा नाही आवाज येतोय का नाही. तुम्हाला आवाज येतोय का?
Hello hello.
Mic द्या ना राव चांगले.
बिभीषणराव, इको कमी करा.
कोण हॅलो हॅलो म्हणतोय?
बिभीषणराव, इको कमी करा.
रोडवरच्या खाली या सगळे.
साऊंड सिस्टीम वाल्यांनी याचा माईकचा इको कमी करायचा आहे लवकरात लवकर.
महाराष्ट्रातला मराठा समाज या आरक्षणासाठी एकत्र आलाय. राजकारण खूप जण आता फूट पडायला निघालेत. मी एक 20-22 दिवसापूर्वी भाजपाच्या 5-6 आमदारांची बैठक बोलवली होती आणि त्यांना सांगितलं होतं, मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारण नाही करायचं, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, असं तुम्ही देवेंद्र फडणवीसांना जाऊन सांगा. ते 5-7 जण तिकडे गेले, आणखीन माघारी आले नाही. पण त्यातला एक राऊत नावाचा वापस आला आणि त्या भाषणात सांगितलं की जरांगे दादानी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावं, ते आरक्षण देणार आहेत का? असे 15-20 प्रश्न त्यांनी उपस्थित केले. जिकडं सत्ता असती तिकडं मागितलं जातं, ती जबाबदारी आमची नाहीये.
महायुतीला आणि महाविकास आघाडीला एकत्र करण्याची जबाबदारी मराठ्यांची नाही. तुम्ही सत्ताधारी आहेत, ज्याच्याकडे सत्ता असेल त्याच्याकडे मागितलं जातं. एखाद्या गावचा एखादा सरपंच आहे, गावकऱ्यांना जर काम सांगायचं असलं तर सरपंचाला सांगायला लागतं, पडलेल्या सरपंचाला सांगून उपयोग नाही. तरी यांचं म्हणणं आहे त्यांना विचारा. मराठ्या मराठ्यांमध्ये फूट पाडायची. त्याचे जे 10-15 काय प्रश्न आहेत ते त्याला देवेंद्र फडणवीसनी सांगितले. मी कशासाठी पाठवलं होतं त्यांचं फडणवीसांना जाऊन सांगा. मी हे त्या आमदाराकडे का सांगितलं त्याचं कारण सांगतो. मी कोणत्याच पक्षाचा नाही, मला डाग लागून घ्यायचा नाही, म्हणून मी त्याला काम सांगितलं की तू जाऊन सांग, आमचं जर आरक्षण दिलं तर आम्हाला राजकारण करायची गरज नाही, पण जर नाही दिलं तर केल्याशिवाय मला पर्याय नाही. तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा, मराठ्यांचं आरक्षण द्या, मराठे राजकारणात येत नाही, पण तुम्ही जर नाही दिलं तर मला आणि माझ्या समाजाला दुसरा पर्यायच नाही. कारण आरक्षण देणार केंद्र सत्ता आहे आणि सत्ता जर देणार नसल तर गोरगरीब मराठ्यांना सत्ता काबीज करावी लागणार आहे. मला आणि माझ्या समाजाला त्या राजकारणात यायचं नाही, तू समजून सांग. त्यांनी सांगितलेली चर्चा केलेली ही मराठ्यांनी सुद्धा राज्यातली ऐकलेली. ज्यावेळेस त्या अंतरवालीत आले त्यावेळेस त्यांना धोका काय हे त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस आम्हाला असं सांगितलंय, आता आरक्षण द्यावा तर ओबीसी विरोधात जातेत, नाही द्यावा तर मराठे जातेत, आमची मधीच गोची झाली, असं सगळ्यांनी ऐकलेलं आहे. मी सांगितलं आम्हाला राजकारण करायचं नाही आणि जर तुम्ही दिलं नाही तर मला नाव ठेवू नका, राजकारणात का गेला किंवा माझा समाज का गेला, माझा नाविलाज आहे, मला माझा समाज मोठा करायचा आणि समाज मोठा करण्याची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही करा, आम्ही येत नाहीत. साधा आणि सरळ प्रश्न आहे, कोण आहे त्याला द्या राखून इकडून. साधा आणि सोपा प्रश्न आहे. माझ्या करोडो मराठा समाजाच्या लेकराला मिळणार जर नसलं तर सत्तेकडे गेल्याशिवाय पर्यायच नाही. नसतात तुम्ही द्या, आम्ही जात नाहीत, एकदम सोपं आहे. बरं, आमचं आरक्षण 200 वर्षापूर्वीच आहे आणि विरोध करतात यांचं आरक्षण 60-70 वर्षाचं आहे आता. मग आमचं असून तुम्ही जर देणार नसाल, आमच्या पुढं पर्याय काय? राजेंद्र राऊत तुम्हाला जाहीर सांगतो, एक तर तुम्ही माझ्या नादाला लागू नका, तुम्ही आमदार असलात तरी पण. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, तुमच्यासारख्या लय मोठ्या अवलाद आहेत महाराष्ट्रात, त्या मराठ्याला एक होऊ देत नाही. तुम्हाला तिसरी गोष्ट सांगतो, तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, कारण आमच्या जीवावर तुम्ही मोठे झालात आणि तुमच्या स्वतःच्या अवलादी तुम्ही पोशिल्यात. तुम्हाला चौथी गोष्ट सांगतो, तुम्ही मराठे मराठ्याच्या अंगावर घालू नका. तुम्ही जर तुमच्या कोणत्या पाहुण्याला कोणाला सांगून तुम्ही जर म्हणत असाल या प्रश्नाचे उत्तर द्या आणि सभा उधळू, ते तर तू करूच शकत नाही. तू जरी आमदार असला आणि तो मागे देवेंद्र फडणवीस जरी असला आणि जर मराठ्याची सभा उधळली तर महाराष्ट्रात तुला प्रत्येक मराठ्याच्या गावातून जायचं हे तू ध्यानात ठेव. आणि राजेंद्र राऊतला आणि करायला लावलं त्या देव प्रत्येक गावात फडणवीसच्या पाहुण्यापेक्षा मराठ्यांचे पाहुणे जास्त आहेत, तू नुसता महाराष्ट्रात ये म्हणा. राजेंद्र राऊत तू होईन तो यांच्यापेक्षा कोण तो माझे आमदार ओबीसीचा तेव लय बरा ना विरोध, यांच्यापेक्षा कोण तो माझे आमदार ओबीसीचा तेव लय बरा ना विरोध तर करी नाही. ही आपली अवलाद असून आपल्याच पोरांना विरोध करायला लागली. तर तो समजा मराठे मराठ्यांच्या अंगावर घातले देवेंद्र फडणवीसचं ऐकून, तुला महाराष्ट्रात बार्शी मतदारसंघ सोडून कुठं यायचंच नाही का? कुठंच येणार नाही का तू? मराठ्याला दिसणारच नाही तू कुठं. अरे भाऊ तू काहीच दादा नाही, तो म्हणतोय जणून तिकडे मिले दादा आहे असं म्हणतोय जणून, तू काहीच दादा नाही, तू हद्द संपली तिथं नेऊन सोडणार. तू मराठ्याचा दम बघू नको राजेंद्र राऊत देवेंद्र फडणवीस ऐकून. आणि देवेंद्र फडणवीस काढले जागीरदार नाही. तो जर आमच्या लोकांना त्रास दिला राजेंद्र राऊत, तो आमदार कोण येते, तर देवेंद्र फडणवीसला त्रास झालाच म्हणून समज. देवेंद्र तोयामुळं तू जर आम्हाला विरोध केला तर देवेंद्र फडणवीसला आम्ही टार्गेट केलंच म्हणून समजायचं, कारण तू त्याचा ऐकतो, नास आमच्या पोरांचा करायला लागला, काही गरज नसताना, काहीच नाही. तू कोण आम्हाला प्रश्न विचारणारा? तुला प्रमाणपत्रच आमच्यामुळे निघालं. तो आम्हाला अंतरवालीत येऊन सांगितलं मी आमदार आहे म्हणे, पण हे बघा बाबा मग प्रमाणपत्र निघालं, मग लय कल्याण झालं. तो थोबाड आणलं पाहिजे बुटाडाने. लाज वाटत नाही एक कोण सांगायला आणि दुसरे कोण सांगतो मी मराठ्याचं काम केलेलं आयुष्यभर, असं काम करतो का तो मराठ्या अंगावर घालायचं? याच्यात जर कोणाचा तो पाहुणा असला तर तुम्हाला सांगतो, आपला पाहुणा, आपला सोयरा, आपली भावकी, जो आपल्या जातीकडून बोलन तोच, नसता कोणी पाहुणा नाही फेवणा नाही आणि आपला कोणीच नाही.